Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
सर, काय सांगणार आज पत्रकार परिषदेचं काय आयोजन होतं?
19 तारीखपासून आपलं पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होत आहे. पहिला दिवस आम्ही 500 लोक, नंतर हजार हजार लोकांचं ग्राउंड होणार आहे. त्याच्या पूर्ण शेड्यूल देण्यात आलेलं आहे. सर्व उमेदवारांना आपला आपला मोबाईलवरती मेसेज गेला आणि त्यांना हॉल तिकीट पण ऑनलाईन पद्धतीने त्यांना गेलेलं आहे. 4:30 वाजताचे टायमिंग दिलेलं आहे. दररोज 4:30 वाजता पहिलं मुलं आल्यानंतर त्यांना पहिला एक फॉर्म फिल करून घेणार आहे. त्याच्यानंतर सर्वात पहिला उंची, चेस्ट आणि चेस्ट एक्सपॅन्शन हे तीन इव्हेंट घेणार आहे. तीन इव्हेंटमध्ये जे कोणी उत्तीर्ण झालं ते त्या लोकांना पुढच्या इव्हेंटमध्ये घेण्यात येईल. उत्तीर्ण झालेल्या मुलांकडनं पहिला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात येईल, त्याच्यानंतर बायोमेट्रिक, त्याच्यानंतर त्यांना चिप लावण्यात येईल आणि चिप लावल्यानंतर त्यांना सुरुवातीला 100 मीटर, त्याच्यानंतर 1600 मीटर आणि त्याच्यानंतर गोलाफेक अशा तीन इव्हेंट त्यांच्याकडनं करून घेतील ग्राउंडमध्ये. आणि ही तीन इव्हेंट झाल्यानंतर त्या मुलं त्याचा त्या दिवशीचा प्रोग्राम संपला असं म्हणता येईल. आणि दररोज जे जे उमेदवारांना जेवढं मार्क्स भेटलेलं आहे ते जाहीर जाहीर करण्यात येईल.
एकूण किती लोकांनी अर्ज केलेला आहे?
आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 6557 लोकांनी अर्ज करण्यात आलेला आहे. सर्व मुलांना मी सांगितलेल्या शेड्यूल अनुसार बोलवण्यात येईल.
Yes.
Role sir.
पोलीस भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने होत आहे. उमेदवार आतमध्ये आल्यापासून प्रत्येक गोष्टी अंडर सीसीटीव्ही राहणार आहे आणि प्रत्येक गोष्टी ऑटोमॅटिक, काही गोष्टी जे रनिंगमध्ये 100 मीटर, 1600 मीटर ऑटोमॅटिकमध्ये होत आहेत, चिप लावून होत आहे. सो कोणताही ह्युमन इंटरफरन्स देखील नाहीये. कोणी कोणताही अफवाचा किंवा कोणी दलाल कोणी अप्रोच केला, कोणावरती विश्वास ठेवू नये आणि त्याच्या कोणी बली पडू नये असं मी आवाहन करतो.